हे सत्व आहे.
पंढरीनाथ महाराज की जय.
आवाज आवाज. पंढरीत महाराज की जय.
जय.
पांडुरंग पांडुरंग.
बोला. जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग. आता दुसरं एक विठ्ठल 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 विठ्ठल
हा, तर तुम्हाला कसं वाटलं आम्ही आल्यानंतर?
एकदम बेस्ट आणि एकदम छान.
बरं, मज्जा आली का? मज्जा आली का?
अरे मजा, बहुत मजा.
बहुत मजा आया. Very good. आजी.
बरं आजी, ओ आजी.
अरे वाटलं, असं वाटतं की आपण पांडुरंगाच्या इथं पंढरपूरला आहे इथं.
अरे वा वा.
मंडळी आहे तिथं.
टाळ्या टाळ्या वाजवा.
बरं आजी, तुम्हाला कसं वाटलं?
नाही, तिचं पाठांतर नाही.
बरं ऐका तरी आजी, आजी आम्ही आलो ना सगळे, तुम्हाला बरं वाटलं का? मज्जा आली? आली ना?
बोला बोला.
बरं वाटलं, बरं वाटलं.
कसं वाटलं?
काय बरं वाटलं? मज्जा समजलं नाही, समजलं नाही.
मुंबईला जायचंय का? मुंबईला जायचंय का? मुंबई जायचं आहे. आता हेच घर.
बाबांना विचारा, बाबांना विचारा, त्यांना कसं वाटलं?
बाबा, कसं वाटलं आम्ही आलो तर?
एकदम चांगलं. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही इथे वृद्धाश्रमात आलोय असं आम्हाला वाटतच नाही.
वा.
त्याला कारण तीन.
हा.
इकडची स्वच्छता, इकडची वागणूक आणि इकडचं जेवण.
वा वा.
या सर्व गोष्टीला मी फक्त तीन माणसांना श्रेय देईन. एक या संस्थेचे अध्यक्ष अभि कोटकर, खजिनदार संजना बेंद्रे आणि सचिव अनिल गावडे.
अरे वा. ऐका, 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 ऐका.
त्यातल्या त्यात संजना, संजनाच्या हाताला एवढी चव आहे ना की अक्षरशः बोटं मोडली.
अरे वा.
खरंच चांगलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे ती अपडाऊन करते आणि एवढं सगळं करून ती आमच्या प्रेमाने करते, आपुलकीने करते, म्हणून आम्हाला कौतुक आहे.
हो. वा. त्यांनी आपल्या माईक
एक मिनिट, एक मिनिट, पुन्हा पुन्हा चालू.
पुन्हा चालू करा.
कॅमेरा पुन्हा.
हा.
ए, फोन सायलेंट ठेवा गण्या.
बरोबर, इथे बरोबर.
बरं, सगळ्यांना पहिलं नमस्कार.
नमस्कार.
या जिव्हाळा वृद्धाश्रम या वास्तूमध्ये तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल तुमच्या पूर्ण नवरंग टीमचे आमच्या जिव्हाळा कुटुंब परिवाराकडनं मनपूर्वक धन्यवाद. आता ओळख तुमची तुमच्याकडे आहे, पण या सगळ्यांसाठी मी ओळख देतोय. हे नवरंग कलामंच या पूर्ण ग्रुपचे प्रमुख प्रकाश गोडे, हे त्यांचे सहकारी पंकज परब. सगळ्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या पंकज परब, मंगल आणि
प्रियंका.
या तिघी चौघी जणी आहेत. या सगळ्या सगळं बसवतात, प्रोग्राम अरेंज करणं, सगळं करणं हे सगळं यांचं काम आहे. हे लोकं बघतात.
कौतुकास्पद.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आपल्या पंकज साहेबांचा वाढदिवस आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि आज तुम्ही सगळेजण या सगळ्या चांगल्या दिवशी चांगल्या मुहूर्ताने आज या ठिकाणी आलात, त्यामुळे पंकजला आमच्या संपूर्ण जिव्हाळा कुटुंबाने कोकण युवा सेवा संस्थेकडून त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता कोकण युवा सेवा संस्था या संस्थेला जो आमचा पहिला भरगच्च कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तर सगळेजण सोबत होता, ज्याचं नाव होतं कोकण सुंदरी. आणि या कार्यक्रमामध्ये तुमच्या अमोल साथीमुळे ते आम्हाला करणं सगळं शक्य झालं आणि आज आम्हाला त्या कार्यक्रमामध्ये खूप मोठी ओळख मिळाली. याला बरंचसं सहकार्य तुमचं आणि श्रेय तुमच्याकडे आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. त्या कार्यक्रमानंतर हे दोघेजण माझ्या संपर्कात आले आणि त्याच्यानंतर प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन असो किंवा कुठलंही काम असो, या दोघांचं मला खूप मोठं सहकार्य असतं आणि असंच त्यांनी ते पुढे ठेवावं ही त्यांना विनंती. दुसरी गोष्ट सांगायची तर आज ही आमच्याकडे 5 जण आहेत. या वृद्धाश्रम कुटुंबामध्ये 5 सदस्य या ठिकाणी आहेत, एक तिकडे बसले. तर या 5 जणांना ज्या असं जर तुम्हाला कधी भेटावंसं वाटलं, कोणाचा बर्थडे असो किंवा मित्र मैत्रिणी असो, तुमचा ग्रुप असो, तर तुम्ही अगोदर आम्हाला इन्फॉर्म करून अवश्य या, कारण हा एक आश्रम नावासाठी आहे असं हे कुटुंब आहे, खरंच आहे. तुम्ही अनुभवलं असेल काल आल्यापासून. बाकी जोशी काकांनी तर त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगितलं. या ठिकाणी आता आपल्याकडे आपले कार्यकारी मंडळी सगळं सांभाळत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि ते खरं आहे, अध्यक्ष अभि कोटकर आणि खजिनदार संजना मॅडम या दोघांनी पूर्णपणे आपला संपूर्ण वेळ या पूर्ण याच्यासाठी आश्रमासाठी दिला आहे आणि त्यांनी जिद्दीने हे सगळं टिकवून आतापर्यंत धरून ठेवलं. मी कधीतरी येऊन जाऊन असतो, त्यांना सपोर्ट म्हणून मी आहे आणि बाकी आमचे सहकारी जे आहेत ते लोक असतातच, त्याबद्दल वाद नाही. रात्री थोडी जरा जास्तच मजा आली. आतापर्यंत एक दोन ग्रुप येऊन गेले, कारण तुमचं स्पीकर होतं, तुमचं ॲक्टिव्हिटी होत्या, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी रात्री चेंज वाटला. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं त्याबद्दल एकदा परत अभिनंदन. आणि असंच याच्या पुढे तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आणि ज्यांचे आशीर्वाद आहेत त्यांचे आशीर्वाद आमच्या संपूर्ण जिव्हाळा कुटुंब आणि संस्थेच्या पाठीमागे राहू देत, हीच तुम्हा सगळ्यांना आमच्या संपूर्ण सहकार्यांसोबत मी तुम्हाला विनंती करतो. आणि पंकज साहेबांना आपल्या संस्थेतर्फे केक कटिंग करण्यासाठी हा केक मागवला आहे. हे खूप कमी आहे तसं त्यांच्यासाठी, पण जेवढं जमलं तेवढं करण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर त्यांनी त्याचा
शुभेच्छा, शुभेच्छा.
शुभेच्छा येतात बघा.
शुभेच्छा घे. हा, मी गाणं म्हणायला सुरू करते. कापल्यानंतर सुमी तिथे गेल्यानंतर. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. अहो पंकजजी, happy birthday to you. अहो पंकजजी, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमच्या वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुमचे कौतुक कौतुक करायला, तुमचे कौतुक कौतुक करायला. अहो पंकजजी, हॅपी बर्थडे टू you. अहो पंकजजी, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सगळे पुढे बघा, सगळी गोरी आहेत, सगळी दिसतली.
झालं. नमस्कार, मी पंकज परब, नवरंग कला मंचकडून. ॲक्च्युली एक कोकण युवा सेवा संस्थाचा आपण एक छोटेखानी कार्यक्रम केला होता. छोटेखानी नाही म्हणणार, एक मोठा कार्यक्रम केला होता कोकण सुंदरी. त्यातून आपली सगळ्यांची ओळख झाली आणि आज त्यांच्या जिव्हाळा आश्रममध्ये आपण नवरंग कला मंचतर्फे त्यांना असणाऱ्या काही वस्तूंची कमी होती, ते आपण एक पाण्याची टाकी ते त्यांना सप्रेम भेट देत आहोत. त्याचप्रमाणे ग्लासेस सुद्धा आहेत पाण्याची, त्याप्रमाणे ते एक तवा, काही स्टेशनरी साहित्य हे दोन माणसांनी दिले आहे. त्यांनी आम्हाला नावं सुद्धा नाही सांगितले, ते बोलले की आमची नावं गुपित ठेवा. तर या नवरंग कला मंचतर्फे त्या दोन माणसांकडून तुम्हाला आमच्याकडून छोट्याशा वस्तू आपण जिव्हाळा आश्रमसाठी देतो, त्या तुम्हाला नक्कीच कामाला येतील.
शेगडी. शेगडी.
धन्यवाद.
प्राधान्य द्या.
शेगडी आहे बाळा. स्टेशनरी काय शेगडी आहे?
मी अभि कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा आणि जिव्हाळा परिवाराचा संस्थापक. आज आपल्याकडे इथे नवरंग कलामंच ग्रुप आलेला आहे आणि हा तसं बघायला गेलं तर लांबचा नाही आहे, आपला जवळचाच आहे सर्व. आणि आज त्यांनी इथे येऊन पंकजचा बर्थडे सेलिब्रेशन करण्याचा जो एक निर्णय घेतला त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. आणि पंकजला पुन्हा जिव्हाळा टीमतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी.
वारंवार येत राहा अशी.